चला मित्रांनो, PYQ प्रश्न, सातत्याने येणारे प्रश्न आणि हमखास हेच प्रश्न परीक्षेत रिटर्न आहेत, म्हणून आपण त्याच्यावर कमांड घेतलेली आणि त्याच प्रश्न आपण PPT घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. ठीक आहे, बघूया मित्रांनो, कमी टायमामध्ये जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, पाहूया नेमकं कोणत्या टाईपचे प्रश्न आहेत तर. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे मित्रांनो, मी मी म्हणणे या वाक्प्रचाराचा अर्थ पुढीलपैकी काय? मी मी म्हणणे म्हणजे काय? थोडक्यात मीच सगळं काय असणे, तर स्वतःची बडाई मारणे. मी मी म्हणजे काय? मीच स्वतःच्या बडाया सांगत राहायचं, मी असं करतो, मी तसं करतो, त्याला काय म्हणायचं? मी मी म्हणणे. नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता म्हणाले मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो नम्रताच्या विरुद्धार्थी शब्द होते उद्धटपणा. ठीक आहे, बघा ना, पहिलेच ऑप्शन असते लवचिकता वाटते आपल्याला, पण नम्रताच्या विरुद्धार्थी काय होते? उद्धटपणा. मागून जन्मलेला या शब्दाला समूहदर्शक शब्द निवडा. मागून जन्मलेला या शब्दाला समूहदर्शक शब्द निवडायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो त्याचा अर्थ होतोय अनुज, ऑप्शन नंबर सी. त्याचा थोरला भाऊ कॅरम चांगला खेळतो, उद्देश कोणते? त्याचा थोरला भाऊ कॅरम चांगला खेळतो, उद्देश कोणते? ठीक आहे, ओळखायचं काय मित्रांनो? उद्देश. काय ओळखायचंय? उद्देश. उद्देश म्हणजे वाक्याचा कर्ता. उद्देश म्हणजे काय? वाक्याचा कर्ता ओळखा म्हणाले थोडक्यात. कर्त्याला उद्देश म्हणतात. त्याचा थोरला भाऊ कॅरम चांगला खेळतो, ओळखायचंय काय मित्रांनो? उद्देश. ठीक आहे, ओळखूया आपण. उद्देश म्हणजेच काय? कर्ता. खेळतो क्रियापद आहे, खेळ मूळ धातू आहे, याला आपण कोणने प्रश्न विचारूता. ठीक आहे, कशाने प्रश्न विचारायचा आहे? कोणने. मग खेळणारा कोण आहे? भाऊ वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो, आणि कर्त्याला पर्याय नाव काय आहे? उद्देश. ठीक आहे, आणि मग बघा भाऊ कुठे वाक्यामध्ये दिसायले का? ऑप्शन नंबर डी बरोबर आहे. बिनभाड्याचे घर कशास म्हटले जाते? बिनभाड्याचे घर कशास म्हटले जाते? तर मित्रांनो ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, तुरुंग. बिनभाड्याचं घर म्हणजे काय? एखाद्याला उदाहरणार्थ आपल्या खेड्यापाड्यानं प्रथा राहते बघा, एखाद्याला पोलीस घेऊन गेले की लगेच म्हणायचं तो बिनभाड्याच्या घरात गेलाय. बिनभाड्याच्या घरात म्हणजे जिथे त्याला भाडं लागणार नाही, तुरुंगात गेलाय, थोडक्यात जेलमध्ये गेलाय. ठीक आहे, असं टोमणे मारायची पद्धत असते खेड्यापाड्यानं.
बच्चा हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? कोणत्या भाषेतून आलाय म्हणते मराठीमधून? तर मित्रांनो ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, हिंदीमधून तो मराठीत आलेला आहे. पुढीलपैकी विजातीय स्वर कोणते? पुढीलपैकी विजातीय स्वर कोणते म्हणाले? लक्षात घ्या, तुम्हाला अगोदर सांगतो मी. सजातीय स्वरांच्या जोड्या आहेत अ आणि आ हे दोन सजातीय स्वर आहेत. रस्वई आणि दीर्घई हे दोन सजातीय स्वर आहेत. रस्वऊ आणि दीर्घऊ हे दोन सजातीय स्वर आहेत. ठीक आहे मित्रांनो, हे तीन कुठे दिसायलेत का बघा तुम्हाला. बघा ई ई सजातीय स्वर आहेत, उ उ सजातीय स्वर आहेत, अ आ सजातीय स्वर आहेत. उरलं कोण? उ आणि ए. थोडक्यात काय माहितीये का, ज्या दोन स्वरांचं उच्चारस्थान समान असते त्यांना सजातीय स्वर म्हणतात. ठीक आहे, अचंही उच्चारस्थान कंठातून आहे, आचंही कंठातून आहे, म्हणून हे सजातीय आहेत. या दोघांचं वेगवेगळं आहे म्हणून विजातीय आहे. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. विसर्ग हा एक वर्ण आहे. विसर्ग हा एक कोणता वर्ण आहे म्हणाल्या? तर मित्रांनो ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, कंठ्य वर्ण. उदाहरणार्थ पाहिलं तुम्ही तर याला कशात टाकता तर याला कंठ्यवर्णामध्ये टाकायचं. ठीक आहे, कशात टाकायचं याला? कंठ्यवर्णामध्ये. सज्जन या शब्दातील संधीचा प्रकार कोणता? सज्जन या शब्दातील संधीचा प्रकार कोणता? स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, सजातीय स्वर, सजातीय स्वरसंधी. ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, व्यंजन संधी. मित्रांनो असं होतंय ते बघा, सत अधिक जन, इथं आलं का व्यंजन? पाय मोडा की व्यंजन असते. ठीक आहे, स जशा तसा, तच्या पुढं कोण आलंय? ज. तच्या पुढं ज आलं की तचा अर्धा ज बनतंय आणि पुढील ज ला मिसळतंय सज्जन. मग सत अधिक जन सज्जन. संधीचं नाव काय आहे मित्रांनो? तची व्यंजन संधी, पण तचं इथं ऑप्शन नाही, मग व्यंजन संधी बरोबर आहे. कोणतेही विशेष नाम डॅश डॅश असते. कोणतेही विशेष नाम डॅश डॅश असते. काय असते बघू. अनेक वचनी कधीच नसते ते. ठीक आहे, अनेक वचन त्याचं होत आहे पण झाल्या झाल्या कार्य सामान्य नामाचं करते, म्हणून ते अनेक वचन होत नाही असं म्हणलं तरी हरकत नाही. विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, झाल्यास कार्य सामान्य नामाचे करते. मग विशेष नाम डॅश डॅश, कोणतेही विशेष नाम डॅश डॅश असते, अनेक वचन तर ते होत नाही. वचनहीन म्हणजे वचन नसणे हे पण चुकीचा पर्याय आहे. आणि ते कसं असतंय मित्रांनो? एक वचनी असते. विशेष नाम नेहमी एक वचनी असते. ठीक आहे.
वानर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. वानर या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप ओळखायचंय मित्रांनो. माकडीन बिलकुल संपलेला पर्याय, बोका संपलेला पर्याय आहे, माकड सुद्धा ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, वानरी. स्वतः हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? स्वतः हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे? तर मित्रांनो ते आहे आत्मवाचक सर्वनाम. कोणतं सर्वनाम आहे? आत्मवाचक सर्वनाम. ठीक आहे. धातू ओळखण्याचे अक्षर कोणते? धातू ओळखण्याचे अक्षर कोणते? मूळ धातूला धातू म्हणतात. मूळ धातू म्हणजे असा शब्द ज्याला प्रत्यय लागत नाही, क्रिया मात्र घडते. उदाहरणार्थ तुम्हाला म्हणलं जेव, झोप, पळ, जा, ये. आणि मग काय म्हणले प्रश्न बघा लय खास आहे. धातू ओळखण्याचे अक्षर कोणते? मग याच्यातलं असं कोणतं अक्षर आहे जे धातू ओळखीत आहे त्यानं? तर मित्रांनो ते आहे ने, ऑप्शन नंबर डी. मग काय होईल कसं? जेव ने, झोप ने, पळ ने, जा ने, ये ने. मग धातू ओळखण्याचं अक्षर कोणतं आहे? ने. आणि तेच आपलं उत्तर आहे. काल पाऊस पडला, आख्यातार्थ ओळखा. ओळखायचंय काय? आख्यातार्थ. क्रियापदाचा आख्यात विकार हा एक चॅप्टर आहे मित्रांनो, त्याच्यावर परीक्षेत प्रश्न येते. मग काल पाऊस पडला म्हटल्याच्या नंतर मला असं वाटतं बघा, पड मूळ धातू आहे, त्याला ला प्रत्यय लागलाय. मूळ धातूला ला प्रत्यय लागला की भूतकाळ असते, भूतकाळ आला मित्रांनो त्या आख्याताचं नाव असते लाख्यात. काय असते? लाख्यात. विषय संपला. खालीलपैकी संबंधवाचक शब्दयोगी अव्यय कोणते? खालीलपैकी संबंधवाचक शब्दयोगी अव्यय कोणते? ऑप्शन नंबर पहिलेच बरोबर आहे, विषयी. ठीक आहे, कोण आहे ते? विषयी. मित्रांनो विषयी हे संबंधवाचक शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणलं की जोडून येते आणि जोडून आल्यावर शब्दयोगी अव्यय, त्याच्यात संबंध दाखवत असेल तर त्याला काय म्हणतात? संबंधवाचक शब्दयोगी अव्यय. म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणतो माझ्याविषयी बोलू नको, माझ्याविषयी एकच शब्द आला बघा, माझ्याविषयी एकच शब्द आहे, ठीक आहे, आणि संबंध दाखवते, ठीक आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं? संबंधवाचक. मला जिना चढवतो या वाक्यातील प्रयोग कोणता? खतरनाक प्रश्न आला बघा. ओळखायचंय काय? प्रयोग. चढवतो क्रियापद आहे, ठीक आहे. चढ मूळ धातू आहे मित्रांनो. चढणारा कोण आहे? चढणारा कोण? चढणारा मी हे, पण मीच मला झाल्या, मग मी कोण आहे वाक्याचा? कर्ता. मित्रांनो चढणारा कोण आहे? मी. चढणारा कोण? मी. वाक्याचा कर्ता आहे आणि कर्त्याला प्रत्यय आहे, म्हणजेच कर्तरी प्रयोग होणार नाही, विषय संपला, ला प्रत्यय लागलाय. ठीक आहे. दुसरा प्रश्न विचारा मित्रांनो, काय चढवतो किंवा काय चढतो? जिना. मग कायचं उत्तर कर्म असतंय. कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही, झाला कर्मणी प्रयोग. आणि अशा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यामध्ये मित्रांनो जर आपण पाहिलं तर चढव हे शक्य क्रियापद आहे आणि म्हणून झाला मित्रांनो शक्य कर्मणी प्रयोग. आणि मग कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा शक्य क्रियापद येते का तेव्हा त्याला काय म्हणायचं? शक्य कर्मणी प्रयोग. मला जिना चढवतो, चढवतो क्रियापद, चढ मूळ धातू, चढणारा कोण आहे? मला, मी, मी वाक्याचा कर्ता आहे, त्याला ला प्रत्यय लागलाय, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. काय चढतो? जिना. जिना वाक्याचं कर्म आहे, कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही, झाला कर्मणी प्रयोग. आणि अशा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात चढवतो हे शक्य क्रियापद आहे. चढवतो हे कोण आहे? शक्य क्रियापद आहे. शक्य क्रियापद आहे म्हणून झाला मित्रांनो शक्य कर्मणी प्रयोग. ठीक आहे. अशा प्रकारे प्रश्न आहे. तोपर्यंत दुसरा प्रश्न येतो, याचा आन्सर काढा. काय म्हणते बघा, बघा आन्सर काढायचं. चला, जा ये कर बस, जा ये कर बस बोल पी यासारख्या मूळ धातूंना काय म्हणतात? यासारख्या मूळ धातूंना काय म्हणतात म्हणतंय. तर मित्रांनो पहिलंच ऑप्शन बरोबर आहे, सिद्ध शब्द. मूळ धातूंना पर्याय नाव आहे सिद्ध धातू म्हणजे सिद्ध शब्द. ठीक आहे. हे सगळे मूळ धातू आहेत, जेव, झोप, रड, बस, मर, खप हे सगळे काय आहेत? मूळ धातू. आणि मूळ धातूला पर्याय नाव काय आहे? सिद्ध शब्द. मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. ठीक आहे मित्रांनो, मी गावाला जात आहे. ठीक आहे, तर मला असं वाटतं या दोघांनी वाक्याचा अर्थ पूर्ण केलाय, दोघांनी एकच क्रिया दाखवली, म्हणजेच या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आहे संयुक्त क्रियापद. ठीक आहे, जात आहे. अगर हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? अगर हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? उभयान्वयी अव्ययाचं कार्य असते दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडायचे. ठीक आहे, त्यामध्ये मित्रांनो अगर हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. ठीक आहे, विकल्प म्हणजे काय? तुला चहा हवा किंवा कॉफी हवी. ठीक आहे, उदाहरणार्थ आपण म्हणतो एक तर तुला चहाच भेटन नाही तर कॉफीच भेटन, दोघांपैकी एक भेटन. मग तुला चहा हवा अगर कॉफी हवी, दोन्हीपैकी एकच भेटणार आहे. चहा हवा किंवा कॉफी हवी, दोन्हीपैकी एकच सांग. ठीक आहे, आन्सर कळालं याचं काय? अगर हे कोणत्या प्रकारचं उभयान्वय अव्यय? विकल्प बोधक आहे. तुला चहा हवा की कॉफी हवी? लवकर या, लवकर या शब्दाची जात ओळखा. लवकर या शब्दाची जात ओळखा. तर मित्रांनो ऑप्शन नंबर क्रियापद तर ते होणार नाही, सर्वनामही नाही, कर्ता बी नाही. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे क्रियाविशेषण. उदाहरणार्थ क्रियापद काय असते बघा, मी मी जेवण करतो. तर मित्रांनो करतो हे क्रियापद आहे. वाक्याचा जो अर्थ पूर्ण करतो त्याला काय म्हणायचं? क्रियापद म्हणायचं. ठीक आहे. त्यानंतर तो शाळेत जातो. नामाच्या ऐवजी जो शब्द आपण वापरतो त्याला काय म्हणायचं? सर्वनाम. मग हे सर्वनाम आहे, सर्वनाम. त्यानंतर तुम्हाला म्हणलं ती लवकर बोलते म्हणून आपण. आणि मग मित्रांनो जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर कशी बोलते? लवकर. आणि कसाचं उत्तर क्रियाविशेषण असतंय, म्हणजेच लवकर हे क्रियाविशेषण आहे. ती लवकर बोलते, कशी बोलते? लवकर बोलते, कसाचं उत्तर क्रियाविशेषण असतंय. आणि करतात आपल्याला माहीतच आहे. उदाहरणार्थ म्हणलं सेम बघा इथंच, मी जेवण करतो, करतो क्रियापद आहे, कर मूळ धातू. आणि मग करणारा कोण आहे? करणारा कोण आहे? मी वाक्याचा कर्ता आहे. ठीक आहे, कर्ता ओळखता येणं बी काय अवघड नाही. ठीक आहे, कोणचं उत्तर कर्ता सापडत असते. पण आपल्याला विचारलंय काय? लवकर या शब्दाची जात काय आहे मित्रांनो? क्रियाविशेषण. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. दगड बिगड हा कोणत्या प्रकारचा साधित शब्द आहे? दगड बिगड हा कोणत्या प्रकारचा साधित शब्द आहे? तर मित्रांनो तो अभ्यस्त शब्द आहे. कोणता शब्द आहे? अभ्यस्त शब्द. ठीक आहे, एकच शब्द दोनदा आला की त्याला अभ्यस्त शब्द म्हणायचं. ठीक आहे.
नकारार्थी वाक्यांना काय म्हणतात? नकारार्थी वाक्यांना काय म्हणतात? ठीक आहे, तर मित्रांनो त्यांना अकरणरूप क्रियापद म्हणतात. जी क्रियापदे होकारार्थी असतात त्यांना करणरूप म्हणतात आणि जी नकारार्थी असतात त्यांना अकरणरूप क्रियापद असं म्हणतात. उदाहरणार्थ मी तुम्हाला म्हणलं आम्ही पुस्तक वाचतो. मित्रांनो मला सांगा, वाचतो क्रियापद होकारार्थी का नकारार्थी? होकारार्थी, म्हणून हे आहे करणरूप. पण तुम्हाला मी म्हणलं आम्ही पुस्तक वाचत नाही. मित्रांनो वाचत नाही हे होकारार्थी का होकारार्थी का नकारार्थी? नकारार्थी. नकारार्थी म्हणलं की अकरणरूप. म्हणजेच मित्रांनो नकारार्थी वाक्यांना काय म्हणतात? अकरणरूप क्रियापद. Option number C. गोलंदाजी करावी ती कुंबळेनेच, यातून काय सूचित होते? बरं, यातून काय सूचित होते म्हणते, गोलंदाजी कोण करावी? कुंबळेनेच. तर मित्रांनो याच्यातून योग्यता सिद्ध होते, शक्यता बी नाही, तर्क बी नाही आणि कर्तव्य पण नाही. ठीक आहे, योग्यता येते. एका शब्दाचे एकापेक्षा जास्त अर्थ असणारा अलंकार कोणता? एका शब्दाचे एकापेक्षा जास्त अर्थ असणारा अलंकार कोणता? ऑप्शन नंबर डी बरोबर आहे श्लेष. एका शब्दाला दोन अर्थांनी मारलेली मिठी म्हणजे श्लेष अलंकार होय. ठीक आहे. खालील मन पूर्ण करा. मारून मुटकून पुढे काय म्हणते सांगा. मारून मुटकून, टाकणे, फेकणे, आणणे का तुडविणे? ठीक आहे, तर खालील मन पूर्ण करा. मारून मुटकून आणणे, ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, आणणे. शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाकरिता योग्य शब्द. शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज, तर मित्रांनो त्याच्यासाठी तगाई असं म्हणतात. काय म्हणतात? तगाई. उंचावरून पडणारा पाणलोट या शब्दसमूहाबद्दल एक शब्द. उंचावरून पडणारा पाणलोट या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. तर मित्रांनो ऑप्शन नंबर डी बरोबर आहे, धबधबा.
पुढील शब्दाकरिता योग्य समूहदर्शक शब्द शोधा. गाई. गाईचा समूह झाल्यावर काय बनतंय? तर ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, कळप. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती कमी टायमामध्ये आपल्याला जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचे होते. ठीक आहे, आणि तेच आपला पहिल्यापासून प्रयत्न असतंय. चॅनलला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.